ए बब्या, ए बबड्या, बब्या, ए बब्या, काय करतोय?
आपल्याला काय घेणं देणं, कोण कसं राहिलं तरी मग. चालू केला का?
काय केलं तू? काय केलं? काय केलं तू आज बबड्या?
चला गार्डनला.
चल खाली.
हो म्हणतोय.
हो, आणि लगेच निघतंय ते. चल खाली,
ते बघ कसं करतोय.
चल की मग खाली. आईच्या पदराच्या मागावर लपता येते.
शर्ट शर्ट घालायचा का म्हणा? पदर नाही, गवन आहे.
आ अरे बबड्या, जायचं का?
<laughs> तिचं वेगळंच.
ए बब्या, चालायचं का? हा हा काय ती मागं लपतो का तिच्या? अरे
काय आहे ना, शर्ट घालायचा का?
ते बघ,
चला शर्ट घ्या, चला.
लाडाचा आहे का तू? हा, लाडाचा बत्तीस आहे का?
बत्तीस आणि छत्तीस आणि बत्तीस आणि छत्तीस.
अरे बबड्या, तू लाडाचा आहे का? अयो, आणि आणि काय करा कुठाने कारस्थानी कोण करतं बरं?
तू करतो का?
तू करतो कारस्थान?
करतो.
हा,
चला खाली.
का खालीचं नाव घेऊ नको, ते लगेच चल म्हणतंय. बघ आहे का?
<laughs>
नको खाली, नको आपल्याला, आहे ना बाबा? नको खाली, नको, इथंच आज. आज नाही जायचं खाली.
तुला सवय लागन, रोजच चल म्हणशील मग.
तू रोजच तुझा काय भरोसा आहे बाबा.
घरात पाय ठेवला की म्हणे ना चला.
खाल्लं का काही? गोळ्या खाल्ल्या का? हे बाबड्या पिल्या, गोळ्या खाल्ल्या का? ए ए हिरो, ते बघ, ते बघ नाटकी, ते बघ, ते लय आईश करते, इतकं आईश करते ना की बस काय सांगूच नको. बाबड्या, गोळ्या खाल्ल्या का रे पिल्या? अयो, आणि भांडणं भांडणं केले का?
झोपले होते आज कपडे,
हो
मस्त झोपले होते. नंतर आले
बाबड्या, ए खोड्या केल्यास का आज?
झोपलो होतो म्हणा, आज लय झोप लागली मला.
भांडणं केले का? हा हा का नाही?
नाही म्हणते हो.
नाही म्हणतंय.
हा नाही.
शंभूला मारलं नाही ना? शंभूला मारलं का? अयो, आणि मग हसतो का तू दातवाश्या? अरे हसतोय का मला? हा, हसतो का मला तू? मस्तीच करते, मस्तीच करते पोरग हे, हे मस्तीच करते, मस्तीला आलेलं आहे ते बघ.
धुप्पू धुप्पू धुप्पू.
रुर बबड्या, काय लाडात आले, काय नाटक तुझे. दुसरे बी आहेत की रे घरात लेकरं? हा बबड्या, पण नाटक किती.
म्हणा मी लाडाच्या बत्तीस आहे.
हा लाडाचं बत्तीस आहे, ते नाहीत काय लाडाचे? ते नाहीत का लाडाचे बाबड्या? ए पिल्या, तू येऊ बरं हाय बाबा.
<laughs> लाडाचा आहे बाबा.
ए बाबा, तू लाडाचा एकटा बाबा, एकटाच आहे तू, लाडाचाच आहे रे बाबा.
नतो नतो नो बाबा, चिडतोय.
तुझ्या नादी लागून कुठं चालणार आहे? बरं हाय हाय हाय, लाडाचा आहे तू, ठीक आहे ठीक आहे. ते नाही, ते नाही, ते नाही लाडाचे बरं का बाबड्या? तूच एकटा आहे? हा हा, तू एकटाच आहे.
बघ गलम होतंय का बबू? अच्छू भाई मला पण मारते. <laughs> अच्छी बाई.
त्याचं नाव घेतलं की त्याला का त्याला वाटतं एकट्यालाच असावं सारं.
चला, मी आज ना बेल्ट नेणार आहे बबडी, आज बेल्ट घेऊन जाणार आहे तुला फिरवायला बेल्ट. चला.
ना आज नाही जायचं खाली, खाली नाही जायचं आज, आज नाही जायचं खाली, नाही घेऊन जाणार मी त्याला, नाही घेऊन जाणार मी त्याला आज.
नाही, चला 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 गार्डनला चला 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 गार्डनला चला. ते बघ <laughs> मला मस्का मारतंय. जाय
नाही नाही आज काही केलं तर घेऊन जात नसतो बाबड्या तुला.
जायचंय जायचंय हो जायचं जायचं ना बाबा.
नाही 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 जायचं आज, नाही
हो का?
नाही जायचं बाबड्या, घेऊन जात नसतो मी आज तुला.
अयो
बाब्या, ए बाबड्या.
आता तर काय खरं नाही.
<laughs> बरं चल उठ.
जायचं का बबी?
ए जायचं का? हाच म्हणतंय ते.
चला
चल उठ, चल जाऊ. आयो बरोबर, जाऊ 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 जाऊ.
चलून बाय चलून बाय.
हुशार आहेस तू, तू लाड काय, ठीक आहे असू दे बाबा, चल. शंभू,
तुला यायचं का खाली?
हे जे हे शंभू, शंभू ए बाळा, ए ए हिरो,
होय हो, शंभूला खाली नेलं ह्याच्या समोर तर रुसूनच बसून यायचं, आपल्याशी बोलायचंच नाही.
हे नाटकी आहे एक नंबरचं,
फुगतंय लगेच.
लगेच रुसून फोनमध्ये. तुला नाही घेऊन जाणार मी, शंभूला घेऊन जाणार आहे बाबड्या, शंभूला नेणार आहे मी शंभूला.
नौटंकी बाज.
अयो लय बेकार आहे रे बाबा हे, बेकार म्हणजे चांगलं आहे बरं का, बेकार म्हणजे तसं नाही पोरगं लय. अय अय बाबा घेऊन जातो घेऊन जातो घेऊन जातो. बरं चल चल जेवाय चल, उठ उठ चल. बा ए कारस्थानी ते बघ, तो का आता सुरू केलं त्याने.
काय चाललंय रे बाबड्या? आपलं शंभू.